रात्रीपासून ते बेपत्ता आहेत नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यांनी एक घरामध्ये चिठ्ठी ठेवलेली आहे ती चिठ्ठी काय आहे आणि काय नेमका मुद्दा काय आहे तुम्ही आता पोलीस स्टेशनला आला काय तक्रार तुम्ही दाखल केली पोलिसने तुम्हाला काय सांगितलं माझे मिस्टर मी सकाळी उठले सातला त्याच्या आधीपासून घरातून घरात नाही आणि आठच्या नंतर सकाळी तिकीट फायदा आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांनाकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एखरे काढली आणि एक चिठ्ठी पाठवली त्यात पी आय साहेब सूर्यवंशी अन्रास्कर यांच्या नाव त्यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली असे त्यांनी मला सांगितले आहे त्याच्यामध्ये कशामध्ये सांगितलं चिठ्ठीमध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायव्हरमध्ये चिठ्ठी सापडली आता परत मी रेफरनिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गा गाडून टाकली आहे तुला काय करून हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत आहे का हा माझा प्रश्न मला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की के काय झालं कशामुळे त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता त्यांची कारवाई तर का सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला करेक्शन करतो किंवा वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडं कामं करून घ्यायचे तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचं साहेब साहेबांनी बघून घेतील साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांचे पगार नाही काय नाही काय नाही का त्या बुटीला कुठं हजर झाले नाहीत काय नाही मी विचारलं तर म्हणायचे मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काही बाकीचं माहिती नाही मी काल त्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला शा म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही बोललेच नाही रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्याच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतं की पी आयला पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार माहिती ना तुम्ही बस संदर्भात काय मी माझ्याला माझ्या नवऱ्याला बोला पण गाडून टाकील पी आय असेल हे हे माझ्या नवऱ्याला नाही मिळायला पाहिजे नाही नाही मिळाला स्टेशन समोर माझे लिक्राळ असं पोलीस स्टेशन पासून आत्महत्या करेल या व्यतिरिक्त काय वाद आहेत का असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्यात आलं का आणि गेल्या महिनाभर मग तुम्ही राहत कुठे होता गेल्या महिन्यापासून गेल्या पंचवीस तारखे पंचवीस एप्रिल पासून मी गावाकडे यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो सत्तावीस एप्रिलला ते आले तिकडं सत्तावीस एप्रिल पासून सामोर नाहीत मी त्यांना विचारलं तुम्ही मी का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे तर त्यांनी सांगितलं ते काहीच सांगत नव्हते एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चालले बारामतीला चाललोय एवढं विकत काही नाही ते गेले पंधरा दिवसात एवढ्या अड्यासारखं करत होती ती काय सांगायचं तरी पण आम्ही नाही का ती तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही इतर ठिकाणी काही तुम्ही शोध घेतला का त्यांचा कुणाकडे गेले काय वाटतं का यापूर्वी पण ते अशा पद्धतीनं बेपत्ता झाले होते आणि त्याची तक्रारी देखील ठाण्याला दाखल होते पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चिठ्ठी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन ते आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा त्याच्यामुळे ते गेले होते गेल्या गेल्या दोन चार वर्षामध्ये गेले होते पण त्यांना असं नाही आता मला जास्त भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियायचं काही घेऊन बसून आणि या कर्मचाऱ्याचं मी काही घेऊन असतो त्याच्यामुळं मला बाकीचं काही माहिती नाही मला माझा नवरा पाहिजे नाही नवरा भेटला तर मी माझी पोरं एकदा पोलीस स्टेशनसमोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं